Welcome to mahaspardha. मित्रांनो, आता वेळ आलेली आहे की जी प्राधिकरण आहे त्याला प्रॉपर 1 पासून 280 क्रमांक देण्याची, म्हणजे तुमची पसंती देण्याची. आता या पसंतीक्रम देण्याची शेवटची तारीख आहे 3 मार्च. आता बऱ्याच उमेदवारांनी पसंतीक्रमाची लिस्ट तयार केली असेल, काही जणांनी नो प्रेफरन्स केला असेल, काही जणांनी आपले प्रेफरन्स सुद्धा फिलअप केले असतील. परंतु जे उमेदवार अजून प्रतीक्षेत आहेत वेगवेगळी प्राधिकरणं कशा पद्धतीने सेट करायची, त्याकरता पुणे विभागातला एखादा उमेदवार असेल किंवा पुणे विभागात नोकरी करण्याचं ठरवलं असेल, त्या अनुषंगानं आपण पुणे विभागामधील जेवढी जेवढी प्राधिकरणं आहेत त्यांचा क्रम कसा असला पाहिजे, तो क्रम आपण ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या सांगणार आहे. या आधीचा व्हिडिओ आपण सांगितलेला होता की तिथं प्रमोशन कसं होईल किंवा कोणत्या विभागांना जास्तीत जास्त प्राधान्यक्रम दिला पाहिजे, म्हणजे पसंती दिली पाहिजे. आता PWD ला कुठं दिली पाहिजे, कृषीला कुठं दिली पाहिजे किंवा सहकार निबंधकला प्राधिकरणाला कुठं स्थान दिलं पाहिजे, त्याचा आपण ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या किंवा प्रमोशनचे व्हिडिओ आहे ते देखील बघून घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही गोष्टी शेअर करतोय की त्याचा क्रम हे माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला शेअर करतोय. तुम्हाला जर त्यामध्ये स्वतः काही बदल करावासा वाटला, एक्साइजला मध्ये स्थान द्यायचं असेल तर तुम्ही निश्चितपणे देऊ शकता, कोणाला मेडिकल एज्युकेशनला देऊ शकता, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात. परंतु एक प्रमोशन असेल किंवा इतर सगळ्या गोष्टींचा विचार करून एक स्टँडर्ड लिस्ट तयार केलेली आहे. जेवढी पण पुणे विभागात प्राधिकरण असतील त्याचा मी सारांश घेतलेला आहे. त्यासाठी मदत निश्चितच झालेली आहे की आपले इनसाइट मिरर चे सर्वेसर्वा आजम शेख यांची जी लिस्ट आहे त्यामध्ये आपल्याला लक्षात आलं की पुणे विभागात एवढी एवढी प्राधिकरण आहेत आणि एका लिस्टमध्ये आपल्याला तिथं मिळाली. म्हणजे असं चांगलं काम केलंय, सगळ्यांना त्याचा उपयोग होईल. तुम्ही त्याचा देखील सारांश घ्या की त्यामध्ये क्रम कसा असला पाहिजे, ती एकत्रितरित्या दिल्यामुळे मला सुद्धा त्याचा निश्चित फायदा झाला. Thank you Azam sir. तर यापूर्वी सुद्धा नो प्रेफरन्सची लिस्ट तुम्हाला शेअर केलेली होती, त्याची प्रिंट काढायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ते प्रेफरन्स त्याच्या त्याच्या समोर नंबर लिहायचे आहेत. तर आता पुणे विभागातला जो उमेदवार आहे तो विचार काय करणार आहे की आपल्याला कोणत्या विभागांना प्राधान्य दिलं पाहिजे आणि वेगवेगळी जी प्राधिकरण आहेत त्याचा क्रम कसा असला पाहिजे. तर आता यापूर्वी आपण सांगितलेलं होतं की टॉपची जे डिपार्टमेंट आहे त्यामध्ये मंत्रालयाला जास्त वेटेज देणार आहे, महसूलला देणार आहे, त्यानंतर अशा पद्धतीनं तुम्ही ते वेटेज द्या. परंतु आता पुणे विभाग जो आहे, पुणे विभागामध्ये महसूलला सुद्धा जागा नाहीत आणि मंत्रालय तर मंत्रालय मुंबईच्या ठिकाणी आहे. तर आता आपण या पद्धतीनं त्यांचं जे सिक्वेन्स आहे, त्याचे क्रम आहे ते देणार आहे. तर हे पुरवठा असेल, नगर रचना, सहकार, समाज कल्याण, इतर मागास बहुजन कल्याण विभाग आहे, शिक्षण आहे, अशा पद्धतीने आपण क्रम देत जाणार आहे. उच्च व तंत्र शिक्षण आहे, त्यानंतर PWD, कृषी, पशुसंवर्धन, त्यानंतर उद्योग ऊर्जा व कामगार विभाग आहे, त्यानंतर विद्युत डिपार्टमेंटचं काही प्राधिकरण आहेत, त्यानंतर महिला व बाल विकास, लेखा व कोषागारे, स्किल डेव्हलपमेंट आणि भूजल सर्वेक्षण म्हणजेच पाणी पुरवठ्याचं हे डिपार्टमेंट आहे. तर अशा पद्धतीने आपण ती प्राधिकरणं सेट करणार आहे. तुम्ही तुमच्याकडे लिस्ट असतील वेगवेगळ्या तर त्यामध्ये तुम्ही तसं नंबर नमूद करू शकता किंवा तुमच्या सोयीनं मध्येच एखादं जे ऑल महाराष्ट्रासाठी जे आहे, ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये नियुक्ती मिळणार आहे, जसं की स्किल डेव्हलपमेंट आहे <clears throat> किंवा मेडिकल एज्युकेशन आहे, एक्साइज आहे, धर्मादाय आयुक्त आहे, अशी तुम्ही मध्ये सेट करू शकता. तर आपण पुणे विभागासाठी बघतोय तर सगळ्यात महत्वाचं आहे की पुणे विभागामध्ये आता पुरवठा शाखेला 5 जिल्हे आहेत. मग त्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे हे 5 जे विभाग आहेत, जिल्हे आहेत, त्यामध्ये एखादा उमेदवार साताऱ्याचा असेल तो साताऱ्याला प्राधान्य देईल, सांगलीचा असेल सांगलीला देईल, सोलापूर सोलापूरला देईल. अशा पद्धतीने तुम्ही 1 ते हे 5 क्रमांक सेट करू शकता तुमच्या सोयीनं. आणि विशेष करून प्राधिकरण निवडत असताना तुमच्या जिल्ह्याला किंवा प्रशासकीय विभागाला निश्चितपणे प्राधान्य दिलं पाहिजे, कारण सगळ्या गोष्टी आहेत. भविष्यात तुम्हाला नोकरी 20, 25, 30 वर्ष, 35 वर्षापर्यंत नोकरी करायची आहे तर ते निश्चितच ठिकाण सुद्धा खूप महत्वाचं आहे. सगळ्या गोष्टीनुसार ट्रान्सफर वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता तुम्ही जिल्हा जो आहे, विभाग जो आहे किंवा प्रशासकीय विभाग आहे तो व्यवस्थितरित्या निवडला पाहिजे. तर पुरवठ्याचे 5 जिल्हे तुमच्या पद्धतीने सेट करू शकता. आता 6 नंबरला जो आहे त्यामध्ये आपण नगर रचनाला स्थान दिलेलं आहे. याआधी सांगितलेलं आहे की आपण बघा इथंच की नगर रचना आपण त्यानंतर डिपार्टमेंट घेतलं होतं. नगर रचना म्हटल्यानंतर काय असतं तर संपूर्ण एखादं शहर आहे, समजून चला की आता तुम्ही गंगाखेडचे आहात, गंगाखेडला काय असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, जे काय असेल, तर यामध्ये संपूर्ण जे शहर आहे, इकडे गोदावरी नदी गेली, इकडं शहर वसलंय समजा, तर हे शहर कुठं वसलं असेल त्यामध्ये त्या शहराचा संपूर्ण मॅप, कार्यकक्षा, त्यामध्ये कुठं बस स्टँड आहे, कुठं शासकीय कार्यालय आहेत, कुठून मेन रस्ते गेलेले आहेत, कुठं क्रीडांगण आहेत, संपूर्ण जो शहर आहे ते कशा पद्धतीनं त्याचं मॅपिंग आहे ते सगळं यामध्ये येत असतं. त्याचबरोबर इतर भूसंपादन वगैरे असेल, अतिक्रमण असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या नगर रचनेच्या अंडर येत असतात. त्यामध्ये म्हणजे तुम्ही जरी घर नवीन बांधायला गेला तर तुम्ही त्या जागेचा मॅप असतो, कुठून रस्ता गेला आहे, किती फुटाचा गेला आहे, गटार लाईन कुठून गेली, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे नगर रचना वगैरे यामध्ये येत असतं. नगर रचनाकार असतात ते अशा पद्धतीने ड्रॉइंग वगैरे करत असतात. मग हे सगळे इतर जे दस्तावेज वगैरे आहेत ते मागणी करण्यासाठी काय येतील किंवा कोणाला <clears throat> इतर गोष्टी माहीत करून घ्यायच्या असतील तर त्यासाठी ते वेगवेगळे असे अर्जदार असतात, त्यांना आपण ते सहाय्य करत असतो. तर अशा पद्धतीनं हे नगररचनेचं डिपार्टमेंट आहे, म्हणून आपण तिथं त्याला स्थान दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं सेट करू शकता, पण एक स्टँडर्ड आपण या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता त्यानंतर म्हणजे 1 ते 5 हे जिल्हे झाले, 6वं हे ठेवलं. आता 7 ते 12 मध्ये जे सहकार डिपार्टमेंट आहे, सहकार डिपार्टमेंटमध्ये मग तुम्ही पुणे आणि कोल्हापूर असे डिपार्टमेंट आहे. मग सहकार आयुक्त जे आहे, म्हणून आता तुम्ही मॅक्झिमम जे आयुक्तालय किंवा मेन मेन ठिकाण असतात, जसं की आता कलेक्टर आणि प्रांत ऑफिस आहे आणि त्यानंतर तहसील कार्यालय, तर तहसील कार्यालयाला बसणे आणि कलेक्टरला बसणे ह्यात फरक असतो. म्हणजे सगळी कामं किंवा जो सगळा व्याप आहे जिल्ह्याच्या ठिकाणाहून रन होत असतो, वेगवेगळे तुम्हाला विषय हाताळता येतात. त्यामुळे आयुक्तालय, संचालनालय जे मुख्यालय आहे तिथं बसण्याचा वेगळाच अनुभव आहे. जसं की मंत्रालय आहे आणि पूर्ण मंत्रालयामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा व्याप येतोय, तशा पद्धतीनं हे आहे. म्हणजे तुम्ही कृषीमध्ये गेला तर कृषी आयुक्तालय प्राधान्यक्रम पहिल्यांदा द्यायला पाहिजे पुण्याच्या कार्यकक्षेत असल्यामुळं. किंवा काही जण विचार करतात की मी कोल्हापूरचा आहे, पुण्यापर्यंत मला नको जायला, मी कोल्हापूरला पन्हाळ्याला मला जरी तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जरी नियुक्ती मिळाली तर मी कोल्हापूर जो जेडी ऑफिस आहे ते निवडीन. तर अशा पद्धतीनं ही तुम्ही 7 ते 12 मध्ये तुम्ही ती प्राधिकरण ठेवू शकता. आता 12 झाल्यानंतर तुम्हाला जे आहे 13 नंबरला जे आहे ते 13 तर त्यानंतर 13 नंबरला जे आहे ते आपण सेट केलेलं आहे की समाज कल्याण. नंतर 14ला ते इतर मागास बहुजन कल्याण विभाग आहे 14ला. त्यानंतर 15ला जे आहे ते 15ला तुम्हाला सांगतो किंवा तुमच्या पद्धतीनं सेट करा. आता हे जे आपण घेतलं होतं की सामाजिक न्याय आणि इतर मागास बहुजन कल्याण, आता आपण इथून शिक्षण हे डिपार्टमेंट सुरू करणार आहे. तर शिक्षणमध्ये मग पुण्यातले विभाग आहेत, कोल्हापूरचे विभाग आहेत, ते तुम्ही सेट करू शकता. जसं की आता मी काही नावं असतो, 15ला आहे शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे, 16ला आहे विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर, त्यानंतर 17ला आहे विभागीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग, 18ला आहे शिक्षण संचालक उच्च शिक्षण. आता उच्च शिक्षण झाल्यानंतर उच्च शिक्षण मध्ये कसं असतंय, आता तुमचं उच्च शिक्षण म्हणल्यानंतर सगळं पदवी, पदविका, पदव्युत्तर शिक्षण आहे. आता गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज आहेत, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा व्याप आहे किंवा पूर्ण सगळं महाविद्यालय एखादं आहे, BA, BCom, engineering, काय MCA वगैरे असेल, महाविद्यालय आहे. आता एखादं महाविद्यालय सुरू करायचं म्हणजे त्याची मान्यता आली, शिक्षक भरती आली, तिथले त्या जे नियुक्त करणार आहेत त्या शिक्षकांची सेवा आली, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड होतात. त्यांचं इमारत बांधकाम आलं, इतर सोयी सुविधा आल्या, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो. जसं की शिक्षण विभागामध्ये आपण विचार करतो की आता बघा एखादी शाळा आली, शाळा आली म्हणल्यानंतर शाळा ही बांधली पाहिजे, वर्गखोल्या तयार झाल्या पाहिजेत, त्यामध्ये तुकडी ए आहे, बी आहे पहिल्यांदा, नंतर वाटलं की आता पटसंख्या वाढली, सी पण तुकडी काढायची, तुकडीलाही मान्यता घ्यावी लागणार आहे, तुकडी वाढली तर शिक्षक एखादा वाढू शकतो. तर अशा पद्धतीनं शिक्षक वाढला की त्याचं वेतन, त्याचा सेवा ID, विद्यार्थी वाढल्यानंतर मग त्याचं पाठ्यपुस्तक आली, गणवेश आला, आहार आला, विद्यार्थ्यांची संख्या वाढली, ग्राउंड आहे, खेळाचं साहित्य आहे, त्याचबरोबर व्यायामशाळा आहे, ग्रंथालय आहे, अजून इतर स्कीम आहेत. आता ह्या वाढलेल्या उमेदवारामध्ये काही वेगवेगळे कास्टचे उमेदवार असतील, त्यांना कोणाला सायकल वाटप आहे, कोणाला गणवेश आहे, किंवा इतर अजून शिष्यवृत्ती आहेत, महिन्याला 400 रुपये, 200 रुपये किंवा काय, STचा पास मोफत आहे. इतर अजून तुम्ही जर शिकताय, 8वी मध्ये शिकताय, NMMS परीक्षा आहेत, किंवा तुम्हाला स्कॉलरशिप 5वी 8वीला परीक्षा आहे, ह्या NMMS शिवाय तुम्हाला सारथीमधून काय शिष्यवृत्ती मिळते. तर असा वेगवेगळा स्कोप आहे शिक्षण असेल किंवा उच्च तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत आहे, त्यामुळे तुम्ही ह्या विभागांना देखील प्राधान्य देऊ शकता. जसे की आपण आता शिक्षण आणि उच्च तंत्र शिक्षण विभागाचं बघितलेलं आहे <clears throat> 19 पर्यंत. सहसंचालक उच्च शिक्षण पुणे विभाग पण आहे 19 नंबरला. त्यानंतर 20 नंबरला बघा सहसंचालक उच्च शिक्षण सोलापूर विभाग आहे, म्हणजे 20 पर्यंत तरी शिक्षण वगैरे आपल्याला दिसते. आता 21 नंबरला आपण काय केलेलं आहे की नंतर PWD डिपार्टमेंटला स्थान दिलेलं आहे. त्यामध्ये अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ कोल्हापूर आहे, त्यानंतर पुणे घेतलेलं आहे मंडळ तेच PWDचं. 22 झाले, 22 नंतर 23 नंबरला आपण प्राधान्य दिलेलं आहे कृषीला, आणि ते कृषी आयुक्तालय आपण असं म्हणतोय. तर कृषी आयुक्तालयाला 23 नंबर दिलेला आहे. 24ला विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय JD office, जसं की आता पन्हाळ्याचं उदाहरण दिलं तर पन्हाळा साठी किंवा तुम्ही इतर चंदगड साठी तुम्ही ते कोल्हापूरला आधी प्राधान्यक्रम देऊ शकता, ते कोल्हापूर 24 नंबर. 24 झाल्यानंतर 25ला कृषी सहसंचालक कार्यालय पुणे आहे. 26ला तुम्ही नंतर पशु हे डिपार्टमेंट निश्चितपणे ठेवू शकता. 26 पर्यंत तरी आपली लिस्ट झालेली आहे. त्यानंतर 27 नंबरला तुम्ही उद्योग सहसंचालक, आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाला सुद्धा तेवढं स्थान दिलं पाहिजे. त्यामध्ये तुम्ही 27 नंबरला उद्योग सहसंचालक पुणे या ठिकाणी तुम्ही <clears throat> प्राधान्यक्रम देऊ शकता. त्याचबरोबर अधीक्षक अभियंता विद्युत इलेक्ट्रिसिटी ह्या रिलेटेड एक डिपार्टमेंट आहे, अधीक्षक अभियंता प्रादेशिक विद्युत निरीक्षक मंडळ पुणे 28 नंबरला ते ठेवू शकता. 28 झाल्यानंतर आपण 29 नंबरकडे येऊया आणि 29 नंबरसाठी प्राधान्यक्रम असणार आहे तो आहे अप्पर संचालक औद्योगिक सुरक्षा. औद्योगिक सुरक्षा म्हणजे जे उद्योगधंदे आहेत, वेगवेगळ्या फॅक्टरी आहेत, त्यामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं काय काय उपाययोजना करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टींचं नियमावली शासनाकडे आहे. फायर ब्रिगेड वगैरे त्या सगळ्या गोष्टी, एक्झिट असणं किंवा <clears throat> आग लागली तर विझवण्यासाठी काय विशेष मोहिमा आखलेल्या आहेत, काय तजवीज केलेली आहे, त्या गोष्टीनं सुरक्षेच्या दृष्टीनं म्हटलं तर तुमचे जे कामगार आहेत कामगारांच्या दृष्टीनं काय केलं जात आहे त्या गोष्टी आहेत आणि कामगारांच्या दृष्टीनं त्यांचं आरोग्य किती महत्वाचं आहे ह्या गोष्टीच्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टीचं यामध्ये <clears throat> समाविष्ट होतोय. हा 29 आहे. 29 नंतर आपण डिपार्टमेंट 30 नंबरला जे प्राधान्यक्रम दिलेला आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर महिला व बालविकास, महिला व बालविकास आयुक्तालय पुणे आहे. 31 नंबरला प्राधान्यक्रम दिलेला आहे सहसंचालक लेखा व कोषागारे. लेखा व कोषागारे हे डिपार्टमेंट म्हणजे ट्रेझरी रिलेटेड आहे, त्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत. प्रत्येक जिल्ह्याला तालुक्याला सुद्धा त्याची कार्यालय असतात. म्हणजे तुम्ही साताऱ्याचे असाल तर <clears throat> Satara मुख्यालयाच्या ठिकाणी सुद्धा नियुक्ती मिळते किंवा कराडला देखील मिळते. तुम्ही सोलापूरच्या आहात तर माढ्याला सुद्धा तुमची नियुक्ती मिळू शकते. तर अशा पद्धतीने आपण 31 प्राधिकरण बघितली. त्यानंतर 32 क्रमांकाला आपण द्यायचं आहे स्किल डेव्हलपमेंट. स्किल डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला ITI वगैरे कॉलेज ते येतील किंवा इतर त्यांची जी स्किल डेव्हलपमेंटसाठी जी उभारलेले जे छोटे छोटे प्रशिक्षण केंद्र असतात तिथं सुद्धा तुम्हाला नियुक्ती मिळू शकते. अशा पद्धतीने हे 32 आपण बघितलेले आहे आणि 32 नंतर 33व्या क्रमांकाला तुम्ही हे प्राधान्यक्रम देऊ शकता. जसं की भूजल सर्वेक्षण आहे. भूजल सर्वेक्षण आहे, तुम्हाला पुण्यात राहत असाल तुम्ही तर पुण्याचं जे शिवाजीनगरचं कॉलेज आहे ॲग्रिकल्चर आणि कृषी भवन ह्या दरम्यान एक बिल्डिंग आहे भूजल सर्वेक्षणची, तुम्ही तिथं बघू शकता, तिथं जाऊन चौकशी देखील करू शकता. 33 नंबरला ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर मग 34 नंबर, 35 नंबर जे पुढचे कार्यालय आहेत ते तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार सोयीस्करनुसार फॉरेस्ट डिपार्टमेंट निवडू शकता. वन विभागाचं सांगली आहे, सातारा आहे, नंतर पुणे विभाग आहे, घोड वन प्रकल्प जुन्नर वन विभाग आहे. जो कोणी आता एखादा जुन्नरचा आहे, नारायणगावचा आहे किंवा तिकडे शिरूरचा आहे, त्या भागातला खेड राजगुरुनगरचा आहे, तर अशा भागातल्या उमेदवारांनी ते प्राधिकरण द्यायला काही हरकत नाही. त्यानंतर तुम्ही कोल्हापूरच्या आरोग्य सेवा द्या. त्यानंतर तुम्ही आरोग्य सेवा हिवताप हत्ती रोग व जलजन्य रोग पुणे आहे ते देऊ शकता. त्याचबरोबर शेवटी तुम्हाला सांगायचं आहे की 42 नंबरला महाराष्ट्र मानसिक आरोग्य संस्था पुणे आणि तुम्ही जे पुणे छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर असं कार्यालयाच्या समोर नाव लिहिलेलं आहे. तर त्यानंतर सगळ्यात शेवटी जे आहे ते सांस्कृतिक कार्य संचालनालय विभागीय कार्यालय जे आहे पुणे वगैरे असं लिहिलेलं आहे ते तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने 1 पासून जी 44 ची लिस्ट तयार केलेली आहे त्यामध्ये तुम्ही पुणे विभागामध्ये अशी प्राधिकरण सेट करू शकता. एखाद्याला जर वाटलं तर आपल्याला पुरवठा 1 ते 6 पुरवठा दिलेला होतं, 1 ते 5 पुरवठा दिलं होतं. 6 नंबरला आपण दिलेलं होतं की नगररचना.
युडीचं कार्यालय दिलं. पण असं एखाद्याला उमेदवाराला वाटतं की पुरवठा भेटल्यानंतर नगररचना करण्यापेक्षा मी इथंच एक्साईज टाकेन, पण हा एक्साईज ओव्हरऑल आहे, म्हणजे प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी राहू शकते. म्हणजे ओव्हरऑल पण जायची इच्छा असेल तर, किंवा त्यानंतर असं पण वाटेल की ओव्हरऑल जायचंच आहे एक्साईजला, तर मग धर्मादाय आयुक्ताला सुद्धा जाऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही तिथले थोडेफार क्रम निश्चितपणे बदलू शकता. परंतु जे हे क्रम आहेत म्हणजे पुरवठा, नगररचना, सहकार, समाज कल्याण यामध्ये जास्त फरक करण्याजोगं नाही, कारण हे असे प्रायोरिटीनं आपण लावलेले डिपार्टमेंट आहेत. उच्च तंत्र शिक्षण किंवा शिक्षण या विभागाचा तुम्हाला स्कोप सुद्धा मी सांगितलेला आहे आता. तर अशा पद्धतीने तुम्ही पुणे विभागातली कार्यालय, त्यामध्ये जर तुम्हाला ऑल महाराष्ट्र एखादा इन्क्लूड करायचा असेल, मध्येच एक्साईज असेल किंवा पोलीस असेल जिल्हा संवर्ग, किंवा तुम्हाला मेडिकल एज्युकेशन मध्येच हे करायचं आहे, किंवा धर्मादाय खूप चांगला स्कोप आहे तिकडे सुद्धा, तर अशा पद्धतीनं तुम्ही ते सेट करू शकता. तर तुम्हाला या व्यतिरिक्त तुमची लिस्ट कशी असणार आहे, तुम्ही प्राधान्यक्रम कुठे देणार आहे, तर ते निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अपलोड केलेले व्हिडिओ इन्स्टंटली पाहता येतील. आता त्यानंतर आपण मुंबईचा सुद्धा प्राधान्यक्रम कसा असेल याचा सुद्धा निश्चितपणे आढावा घेणार आहे, तो तुम्ही व्हिडिओ नंतर पाहू शकता. त्यासाठी आपला mahaspardha युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for watching Mahaspardha.